आसोला ते माळेवाडी हे 3 किलोमीटरचे अंतर असल्यामुळे येथील शेतकरी गावकरी यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्याकडे तथा पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे मागणी होत आहे की शासनाने तात्काळ आमचा हे रस्ता करून द्यावा, कारण जनावरांना तर देखील चालताच येत नाही, कारण हा पूर्ण भाग चिखलमय झालेला असल्यामुळे येथील शाळेंना जाण्या येण्यासाठी आसोला ते माळेवाडी वस्तीची दुर्लक्षता असून अतिशय रस्ता खराब असल्यामुळे गेल्या 2-3 पिढ्यापासून शासनाच्या दरबारी अस्तित्वात हा रस्ता आहे, परंतु हा रस्ता होत नाही. या भागाचे आमदार यांना अनेक वेळा आम्ही निवेदन देऊन हा रस्ता करा म्हणून सांगितले, परंतु तेही लक्ष देत नाही. तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी तरी आमचा विचार करून आमचे मुलं बाळ आणि शेतकरी व शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे मोठे हाल असं होत असल्यामुळे हा रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी आसोला येथील ग्रामस्थ पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे करताना दिसत आहे. तरी आसोला येथील हे युवक गावकरी आणि नागरिक मोठ्या प्रमाणावर जमा झालेले असल्यामुळे आपण त्यांना विचारू की आपण याच्या अगोदर शासनाकडे पाठपुरावा केला होता का तथा आमदार महोदयांना आपण रस्ता आमचा करून द्या म्हणून सांगितलं होतं का, आणि आपल्याला वाटतं का की आमचा लवकरात लवकर हा रस्ता व्हावा म्हणून?
सर, आम्ही आता लोकसभेच्या अगोदर 4 महिन्यापूर्वी आपले आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्याशी बोल मागणी केली होती. आम्ही त्यांनी आम्हाला करून देतो म्हणले होते, पण त्यांनी सध्या दुर्लक्ष केलेलं आहे. तरी आमची विनंती एवढी आहे की आता सध्याचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं. गेले कित्येक 3 पिढ्यापासून हे रस्ता प्रलंबित आहे, तरी पण ह्याची काळजी कुणीच घेत नाही. तरी आमची एवढी विनंती आहे की आपले बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी आमची काळजी घ्यावी. आम्हाला शेतीमध्ये जाण्यासाठी किंवा कुठलं खत बी बियाणे नेण्यासाठी सुद्धा रस्त्याचे व्यवस्थित नाही. तरी आमची कुणीतरी किंवा आपल्या माजलगाव मतदारसंघाचे प्रकाशदादा सोळंके यांनी तरी लक्ष द्यावं, पण ते तर काय देत नाहीत. म्हणून आमचे वरचे नेते आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याकडे विनंती आहे की त्यांनी आमच्या रस्त्याची काळजी घ्यावी आणि त्यांच्याकडे अपेक्षा सुद्धा आहे की ते करतील हे काम.
सदरील येथील गावकरी लाईव्ह दिवेकरांच्या माध्यमातून शासनाकडे सांगतात, आम्ही आमदारांना देखील अनेक वेळा मागणी केली, परंतु ते मागणी करीत नसून हा चिखलमय झालेला रस्ता दुरुस्त करण्यात यावा. आमच्या मागणीचा विचार करून या भागाचे लोकप्रिय आमदार प्रकाशदादा सोळंके व पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी निवडणुकीच्या अगोदर हे रहदारीचा 3 किलोमीटरचा रस्ता आसोला ते माळेवाडी वस्ती दुरुस्त करावा अशी मागणी करताना दिसत आहे. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.